बाबा, मांगी अ, पुलाजवळ एक अपघात झाल्याचं समजतंय. नेमकं कुठले ते अ, व्यक्ती होते आणि कसा अपघात झाला, म्हणजे नेमकं काय, कुठल्या वाहनांचा अपघात झाला?
अं, कामोणे इथली दोन्ही व्यक्ती आहेत, मगन रामकृष्ण नलोडे आणि त्यांच्या पत्नी रतनबाई मगन नलोडे, ह्या दोघं मोटरसायकल येत होते. पाठीमागून ट्रकने त्यांना उडवले.
बरं.
उडवल्यानंतर अं, ट्रकला आडवी मोटर एका दिशेने येत येत करमाळ्याकडं.
म्हणजे एकाच दिशेने येत होते? बरं, करमाळ्याकडे. बरं.
आणि ट्रकच्या पुढं दोघं पडले. दुर्दैवी असं की ती लेडीज टायर पुढच्या टायर खाली गेल्या आणि पुरुष होते ती दोन्ही टायरच्या मधनं पाठीमागं निघले, असं तिथली जाणार माणसं सांगतात.
बरं बरं.
ॲक्च्युली मी नव्हतो त्यावेळेस, पण सांगते
पण मग ते प्रत्यक्षदर्शीने हे सांगितलेलं आहे मला.
हो हो.
पण अ, काय ट्रकचा नंबर ते काय?
आहे ट्रकचा नंबर आहे का सांगतो.
एम एच अठरा.
एम एच अठरा.
एम एच अठरा.
हां.
एक मिनिट.
एम एच अठरा बी एच.
हां, एम एच अठरा
बी एच
बी एच पंच्याण्णव झिरो सात.
हां पंच्याण्णव झिरो सात. काय अ, जे मयत झालेले व्यक्ती आहेत, म्हणजे त्या महिला आहेत, त्यांचं वय काय होतं साधारण?
त्यांचं वय चोपन्न पंचावन्न असेल.
बरं.
चोपन्न पंचावन्न, चोपन्न पंचावन्न.
आणि जे पुरुष आहेत ते जखमी झालेले आहेत, त्यांचं साधारण?
साठ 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 ते एकसष्ट.
बरं, म्हणजे ते कामोण्यावरनं करमाळ्यावरून येतो.
करमाळ्याला येत होते. हो, करमाळ्याला येत होते.
तेच की करमाळ्याला येत होते.
हां, मांगीच्या अं, पुलाच्या म्हणजे टोलनाक्याच्या शेजारी एक पूल आहे, त्या पुलाच्या शेजारी अं, ही घटना झाली.
बरं. ते व- वळणाला झाले का पुलापाशी?
वळणाला, अं, पुलाच्या अं, उत्तरेला.
बरं, म्हणजे करमाळ्या करमाळ्याकडे जे वळण येतं तिथं.
हो हो, त्या वळणावरच.
बरं.
ते तिथं झाल्यानंतर ती मयत व्यक्ती जागेवर टायर खाली गुंतली. मोटरसायकल तिथनं दीडशे ते दोनशे फूट म- ट्रकवाल्यांनी दाबीत आणली मोटरसायकल पुढं.
बरं, म्हणजे पळून जाण्याच्या इराद्यानं ते पुढे न- तसेच द- ओढत होता गाडी.
हा, उद्देशाने. हां, हो हो, पुढं पुढं पुढं.
मग ट्रक नेमकी कशी काय थांबली काय?
मोटरसायकलीने जाऊन अडवली ना लोकांनी.
बरं, गाडी
नाही नाही, गाडी गाडीच गुंतली त्या टायरलाच गुंतलेली गाडी.
गाडी टायरलाच गुंतली जॅम.
त्यामुळं मग ट्रक हलवता आलेला नाही.
हो,
हम्म.
हलवता आली नाही ती.
शंभर टक्के ड्रिंक केलेला आहे तो
बिघाड झाला ड्रायव्हर.
हां
दोन्ही साईडनी गाडी डॅमेज झाली ती मोटर ट्रक बहुतेक पेलेली ती
ते गाडी पेलेलं म्हणजे ते शंभर टक्के पेलेलंच आहे.
दोन्ही साईडनी ट्रक धडकली त्यांनी.
त्याला चालता उतराय सुद्धा येत नव्हतं गाडीतनं.
हां.
इतक्या बेकार अवस्था.
त्याला मग <clears throat> त्याला पकडून दिलं का पोलिसांच्या ताब्यात? मग
ती पळून गेलं.
ते गेलं पळून गेलं ते.
पळून गेला.
एक जण आहे तिथं.
लाईनवर असल्यामुळे ट्रकवाले एकमेकाला मदत करतात ना, मग त्याच्यात ती गाडीत बसून पटकन कशात काय.
बरं, पळून गेले ते.
हा,
हम्म.
त्याला काय हानमार केलेली नाही, काय नाही.
ते पळूनच गेलं काय
ती घटना पाहिल्यावर हानमारच कशी काय करू शकते तो माणसं, असं बी होतंय ना.
नाही, बरोबर.
का पोलिसांना याची काय कल्पना दिली?
हा, दिली की पोलीस आलते, दिले
हां.
आले ते त्या ठिकाणी.
आले
बरं.
स-
घटनास्थळी जाऊन पंचनामा करतील. आता इथलं मयतचं पंचनामा करून पोस्टमार्टम होईल.
सध्या जे अ, पुरुष आहेत त्यांचं वय किती सांगितलं आपण?
एकसष्ट एकसष्ट
एकसष्ट.
साठ एकसष्ट
साठ ते एकसष्टच्या दरम्यान आहे.
हो हो,
म्हणजे हे दोघं रा रहिवासी कामोण्याचे.
का म्हणायचे.
व त्यांना किती अपत्य काय?
त्यांना दोन मुलं आहेत आणि एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी.
दोन मुलं एक मुलगी.
दोन मुलं एक मुलगी.
हा.